नवीन नाशिक मनपा अतिक्रमण विभागाने सिडको परिसर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत मोठी कारवाई करत अनधिकृत जाहिरात फलक तसेच अनधिकृतपणे सुरू असलेल्या टपऱ्यांवर हातोडा चालवला आहे. सिडको परिसरातील विद्युत खांबांवर परवानगीशिवाय लावण्यात आलेले बॅनर, पोस्टर, जाहिरात फलक पद- मनपा पथकाने काढून टाकले. गेल्या काही दिवसात या ठिकाणी अनधिकृत जाहिरातींचा मोठ्या प्रमाणावर फैलाव होत असून त्यावर अंकुशासाठी मनपाने विशेष मोहीम राबवली आहे. दरम्यान अंबड औद्योगिक वसाहतीत सुरू असलेल्या टपऱ्यांमध्ये अनधिकृतपणे चोरीचे भंगार घेणे तसेच अवैधपणे देशी दारू विक्री होत असल्याची पोलिसांकडून आलेल्या तक्रारीनुसार कारवाई करण्यात आली. या सर्व टपऱ्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. अनधिकृत व्यवसाय, अस्वच्छता आणि वाहतूक मार्गात निर्माण होणारी अडचण लक्षात घेता अतिक्रमणाविरोधातील ही कारवाई महत्त्वाची ठरली. सदरची कारवाई नवीन नाशिक मनपा विभागाचे विभागीय अधिकारी नानासाहेब साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे तसेच रवींद्र काथवटे आणि सुनील हिरे यांच्या पथकाने राबवण्यात आली. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.